राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेवरून सोलापुरातील शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने निषेध करण्यात आला.
मालवणच्या समुद्रकिनारी राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा सोमवारी दुपारी पाऊस सुरू असताना कोसळला. या घटनेमुळं शिवप्रेमी चांगलेच संतप्त झाले असून मंगळवारी सोलापुरात याचे तीव्र पडसाद उमटले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज सरकारचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. छत्रपती शिवाजी महाराज के.
या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्यासाठी कारणीभूत लोकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी शिवप्रेमींनी केली.
प्रचंड प्रमाणात शिवप्रेमी नाराज आहेत आणि हे सरकार फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद मोदी के साथ म्हणतं आणि हे पुतना मावशीचं प्रेम हे छत्रपती शिवाजी महाराजांवर दाखवलं जातं. अशा सरकारचा आम्ही धिक्कार करतो आणि येणाऱ्या काळात किती दिवस गेल्याला महत्त्वाचं नाही, अत्यंत चांगला पुतळा, ब्रांचचा पुतळा त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात उभा करावा आणि विधानसभेला हे लाडकी बहीण योजना असतील, या योजनेपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे. अशा या दैवताचा अपमान करणाऱ्या राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा आम्ही धिक्कार करतो.
पण इथे घडलेल्या दुर्दैवी घटनेचा धिक्कार करण्यासाठी तमाम सोलापुरातील उपस्थित शिवप्रेमी, राजे आम्हाला माफ करा, यांनी भ्रष्टाचारामध्ये तुम्हाला सुद्धा शिल्लक सोडलेलं नाहीये. या दुर्दैवी घटनेचा शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करत आहोत. तमाम सोलापुरातली नव्हे तर भारतातील मावळ्यांना कालचा दिवस अतिशय काळा असून दुःखद असून आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच शिवरायांचे स्मारक किंवा शिवरायांच्या पुतळ्यांचं अशा प्रकारे अवहेलना कोणीही केलेली नव्हती. पण हे सरकारने 8 महिन्यापूर्वी इलेक्शनच्या तोंडावर लोकांना प्रलोभना दाखवण्यासाठी ह्यांचं बेगडी प्रेम यांचं उघडकीस पडलेलं आहे. या घडलेल्या घटनेचा आणि याला जबाबदार असणाऱ्या सर्व यंत्रणेचा आम्ही शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ वतीने तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो.
मालवण येथील किल्ल्यावर नौदलाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात आलं होतं. अवघ्या 8 महिन्यामध्ये या स्मारकाची मोडतोड झालेली आहे. स्मारक जमीनदोस्त झालेलं आहे. जी गोष्ट मुघलांना त्यांच्या हयातीमध्ये करणं शक्य झालं नव्हतं ती गोष्ट इथल्या भ्रष्ट प्रशासनानं आणि व्यवस्थेनं करून दाखवलेली आहे. एक प्रकारचा करोडो शिवप्रेमी जनतेच्या काळजावर हा घाव इथल्या सरकारनं घातलेला आहे. त्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. या संतापजनक घटनेचा निषेध करण्यासाठी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं आम्ही एकत्रित आलेलो आहोत. जे कोणी या घटनेला जबाबदार असतील त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि जे प्रशासकीय अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर गुन्हे तर दाखल झालेतच, मात्र कठोरात कठोर कायदेशीर कारवाई व्हावी.
जो महाराज का पुतला खड़ा कर कर शासन ने और ये जो भी जिम्मेदार लोग ने इसको बनाया और लोगों को इमोशनल किया और वो पुतले का सही तरीका जो उसका काम करना चाहिए था वो नहीं हुआ और वो पुतला का जो भी बांधकाम उन्होंने किया वो गिर गया, इसकी विटंबना हो गई. इसके लिए हम सभी लोग इस चीज़ का निषेध करते हैं.
या आंदोलनात पुरुषोत्तम बर्डे, माऊली पवार, माजी महापौर पद्माकर काळे, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष सुभाष पवार, लहू गायकवाड, विनोद भोसले, रवी मोहिते, गणेश डोंगरे, श्रीकांत डांगे, तात्या वाघमोडे, मतीन बागवान यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान सोलापूर शहर जिल्ह्यासह महाराष्ट्रात या घटनेनिमित्त तीव्र संताप व्यक्त करण्यात येत असून ठिकठिकाणी निषेध देखील व्यक्त केला जातोय.